सर्वभूतास जी रात्र जागतो संयमी तिथे, सर्व भूते जिथे जागी ज्ञानी योग्यास रात्रती. म्हणजे
म्हणजे जसं ज्या वेळेला आपण विश्रांती घेण्याकरता आणि आरामाला पौडलेला असतो, आराम करतो, त्यावेळेला सर्व इंद्रियाची खळबळ शांत होते, थांबते आणि कार्य राहत नाही त्यांची. पण मी मात्र सर्व इंद्रियाच्या सहाय्याने किंवा सर्व इंद्रियाचा कारभार म्हणजे चालवत असतो.
नभंग परता पावे भरता हि नित्य, समुद्र घेतो जिरवून पाणी, जाती तसे जात जिरोणी भोग, तो पावला शांती न भोगलुब्ध.
जसे समुद्राला पाणी अनेक नद्याचं त्या ठिकाणी येत असताना समुद्रात काही खळबळ न वाजता सर्व पाणी साठवून घेतो, त्याप्रमाणे मी हा व्यवहार करतो.
सोडोनी कामना सर्व फिरे होऊन निस्पृह, अहंता ममता गेली झाला तो शांती रूपजी.
मला कशाचीही कमती नसताना मी कार्य करत असतो. मोहमाया मला काही म्हणजे मोहमाया याच्याविषयी काहीच नसतं. असं असूनही मी सर्व कारभार चालवतो.
अर्जुना स्थिती ही ब्राह्मी पावता न चळे पुन्हा, ठिकून अंतकाळीही ब्रह्मनिर्वाण मिळवी.
अशी स्थिती जी आहे ती बा शिष्या, तू अंतकाळी टिकून ठेव आणि त्या त्या अनुसंधानाने वाग.